10 जानेवारी रोजी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी ठाकरे विरुद्ध शिंदे यांच्यातील आमदार अपात्रतेच्या वादावर पडदा टाकत जवळपास शिंदेच्या बाजूचा निकाल दिला. आता निकाल शिंदेच्या बाजूने लागला, त्यांचे आमदार पात्र ठरले, पण गंमत म्हणजे ठाकरे गटाचे आमदार सुद्धा या निकालानंतर पात्र राहिले. आता ही किमया कशी झाली याचा विचार करून सगळे तज्ज्ञ आपल्या मेंदूला ताण देत आहेत. कारण सुप्रीम कोर्टानं भरत गोगावले यांची प्रतोद म्हणून अवैध ठरवलेली नियुक्ती नार्वेकरांनी मात्र त्यांच्या निकालादरम्यान वैध ठरवली. त्यासाठी त्यांनी मूळ शिवसेनेची 1999 सालची घटना आणि विधिमंडळ बहुमत लक्षात घेतलं आणि तिथंच सगळी गेम फिरली असं कायदे तज्ज्ञांना वाटतंय. दरम्यान 5 महिन्याआधी सुप्रीम कोर्टानं मान्य राहुल नार्वेकरांना निकालाबाबत 3 ठराविक मर्यादा घालून दिल्या होत्या, पण नार्वेकरांनी त्याचं पालन केलं नाही असा आरोप आता ठाकरे गटाकडून केला जातोय. पण त्यात खरंच तथ्य आहे का? आणि येत्या काळात जर ठाकरेंनी पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाचं दार ठोठावलं तर सुप्रीम कोर्टात नार्वेकरांचा निकाल टिकू शकतो का? सध्या ठाकरेंच्या बाजूने कोणते मुद्दे पॉवरफुल आहेत आणि आगामी काळात शिंदे सरकारला त्याचा काही धोका आहे का? त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, सुरुवातीला आपण समजावून घेऊ की सुप्रीम कोर्टाने नार्वेकरांच्या निकालात नेमका फरक काय. तर 5 महिन्यांपूर्वी सुप्रीम कोर्टानं निकाल दिला होता, तेव्हा सुप्रीम कोर्टानं म्हटलं होतं की शिंदे गटाच्या भरत गोगावलेंची प्रतोद म्हणून निवड बेकायदेशीर होती. तसंच सुप्रीम कोर्टानं ठाकरे गटाच्या सुनील प्रभूंच्या प्रतोद म्हणून निवडीला तेव्हा एक प्रकारे वैध म्हटलं होतं. मात्र परवाच्या निकालात नार्वेकरांनी प्रभूंच्या निवडीला बेकायदेशीर तर गोगावलेंची प्रतोद म्हणून निवड कायदेशीर म्हणजेच वैध ठरवली. दुसरी लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे सुप्रीम कोर्टानं म्हटलं होतं की विधिमंडळ पक्ष म्हणजेच प्रमुख राजकीय पक्ष असू शकत नाही. दरम्यान तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार सुप्रीम कोर्टानं प्रतोद, गटनेता आणि पक्षप्रमुख हे मुद्दे लक्षात घेऊन नार्वेकरांकडे राजकीय पक्ष ठरवून निकाल देण्यास सांगितलं होतं. पण नार्वेकरांनी मात्र विधिमंडळातील बहुमत लक्षात घेत शिंदेंच्या शिवसेनेला मान्यता दिली. तसंच त्या राजकीय पक्षाचे प्रमुख म्हणून एकनाथ शिंदेंच्या नावालाही मान्यता दिली. पुढे नार्वेकरांनी शिवसेनेच्या पक्षघटनेवर भाष्य करताना सांगितलं की शिवसेनेनं आपल्या पक्षाच्या घटनेत 2018 साली जी घटना दुरुस्ती केली होती ती त्यांनी निवडणूक आयोगाला सुपूर्द केली नव्हती. आता शिवसेनेची 2018 सालची घटना दुरुस्ती काय होती, तर 2018ला पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणून निवड झाली होती. पण निवडीचा तो तपशील निवडणूक आयोगाकडे मात्र ठाकरेंनी दिलाच नव्हता असं नार्वेकरांच्या निदर्शनास आल्याचं नार्वेकरांनी सांगितलं. त्यामुळे 1999 सालच्या शिवसेना पक्षघटनेचे नियम लक्षात घेऊन नार्वेकर म्हणाले की उद्धव ठाकरेंना गटनेते पदावरून शिंदेंना हटवण्याचा अधिकार नाही. तसंच विधिमंडळ पक्ष की राजकीय पक्ष यांची मेजॉरिटी विचारात घेताना राहुल नार्वेकरांनी विधिमंडळ पक्षाला प्रमाण मांडलं आणि शिंदेंच्या पारड्यात निकाल दिला. त्यावर आता ठाकरे गटाचे नेते म्हणतायत की जर उद्धव ठाकरेंना अधिकारच नव्हते तर मग त्यांच्याच नेतृत्वात एव्ही फॉर्मचं वाटप नेत्यांनी कसं स्वीकारलं?
आणि याचा दाखला देण्यासाठी ठाकरे गटाच्या नेत्यांनी 2019च्या निवडणुकीवेळी एकनाथ शिंदेंनी ट्विट केलेला एक फोटो शेअर केला आहे. 30 सप्टेंबर 2019च्या त्या व्हायरल फोटोत एकनाथ शिंदेंनी लिहिलंय की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी एबी फॉर्म देऊन पुन्हा दाखवलेल्या विश्वासाबद्दल आभार. त्यावर ठाकरे गटाने प्रश्न केला आहे की जर पक्षप्रमुख पदच मान्य नव्हतं तर मग त्यांच्याच हातून एबी फॉर्म कसा घेतला? जर 2018ची घटना दुरुस्ती पोहोचवली नाही असं म्हणणं आहे तर मग एबी फॉर्मचे वाटप कसे झाले? एबी फॉर्म मग कायदेशीर कसा होऊ शकतो? असे सवाल उपस्थित करून ठाकरे गटातील नेत्यांनी विधानसभा अध्यक्षांच्या निकालावर आक्षेप नोंदवला आहे. दरम्यान आता नार्वेकरांचा हा निकाल अजिबात अंतिम नाही. सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट सांगितलं होतं की विधिमंडळात पक्षनेता नेमण्याचा अधिकार पक्षाचाच आहे आणि पक्षाची विधिमंडळ शाखा पक्ष यंत्रणेशिवाय असूच शकत नाही. मात्र नार्वेकरांनी त्याला तिलांजली दिली आहे, त्यामुळे आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणारच असंही आता ठाकरे गटाचे नेते म्हणतायत. पण आपण सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेल्या नियमांच्या आधारेच निर्णय घेतल्याचं rahul narvekar आणि शिंदे गटाची बाजू मांडणाऱ्या कायदेतज्ञांचं म्हणणं आहे. त्याबद्दल शिंदे गटाची बाजू मांडणारे कायदेतज्ञ सांगतात की सुप्रीम कोर्टानं निकालात आधीच म्हटलेलं होतं की 3 जुलै 2022ला अध्यक्षपदी निवड झाल्यावर विधानसभा अध्यक्षांना कल्पना होती की शिवसेना विधिमंडळ पक्षामध्ये दोन गट झाले आहेत. जेव्हा एकाच पक्षात दोन व्हीप आणि दोन गटनेते असल्याचा दावा दोन गटाकडून केला जातो तेव्हा अध्यक्ष असा अर्थ काढू शकतात की शिवसेना पक्षात दोन गट पडले आहेत. दरम्यान तेव्हा विधानसभा अध्यक्षांनी विधिमंडळ पक्षाच्या शिंदे गटानं दिलेल्या ठरावातील ही गोष्ट पडताळून पाहिली नव्हती की मूळ राजकीय पक्षाकडून भरत गोगावले की सुनील प्रभू कोणाला मान्यता देण्यात आली आहे. आणि म्हणून 3 जुलै 2022ला अध्यक्षपदी निवड झाल्या झाल्या कोणतीही पडताळणी न करता अध्यक्षांनी गोगावलेंची निव्वळ एका ठरावाच्या आधारावर जी व्हीप म्हणून नियुक्ती केली होती ती कोर्टाने बेकायदेशीर ठरवली होती. पण तेव्हा बेकायदेशीर ठरवली असली तरीही सुप्रीम कोर्टानं चौकशी करून शिवसेना पक्षाच्या नियमांनुसार मूळ राजकीय पक्षानं कोणाला व्हीप म्हणून मान्यता दिली हे तपासायला सांगितलं होतं. तसंच चौकशी अंती दिलेली मान्यता वैध ठरू शकते असाही उल्लेख सुप्रीम कोर्टानं केला होता, असं स्पष्टीकरण विधानसभा अध्यक्षांनी दिलंय. पण मग आता सर्वोच्च न्यायालयात काय होणार असा प्रश्न सर्वांना पडलाय. खरं तर आता बऱ्याच सुनावण्या घेऊन, कागदपत्र तपासून, दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून विधानसभा अध्यक्षांनी हा निष्कर्ष काढलाय की मूळ राजकीय पक्ष हा शिंदेंची शिवसेना आहे आणि 10व्या परिशिष्टानुसार मूळ राजकीय पक्ष ज्याला व्हीप म्हणून मान्यता देतो विधानसभा अध्यक्ष तो ग्राह्य धरतात. त्यामुळे मूळ राजकीय पक्ष जर शिंदेंची शिवसेना असेल तर त्यांनी केलेली भरत गोगावलेंची व्हीप म्हणून नियुक्ती वैध ठरते असं शिंदे गटाच्या कायदेतज्ञांचं म्हणणं आहे. पण या उलट सर्वोच्च न्यायालयानं पक्षाची यंत्रणा आणि पक्षाची विधिमंडळ शाखा या बाबतीत आधीच सविस्तर भाष्य करताना म्हटलं होतं की विधिमंडळात पक्षनेता नेमण्याचा अधिकार हा पक्षालाच असतो. तसेच पक्षाची विधिमंडळ शाखा पक्ष यंत्रणेशिवाय स्वतंत्रपणे उभी राहू शकत नाही. पक्षाच्या विधिमंडळ शाखेस हवे ते करण्याचा अधिकार दिला गेला तर ही शाखा मूळ पक्षापासून स्वतंत्रपणे वागू लागेल, हे योग्य नाही. याचाच अर्थ विधिमंडळात पक्षप्रतोद नेमण्याचा अधिकार हा पक्षप्रमुखास आहे, विधिमंडळ पक्षाला नाही, असं मत सर्वोच्च न्यायालयानं नोंदवलं होतं. मात्र असं असतानाही अध्यक्षांनी शिंदे गटाचा स्वतंत्र प्रतोद नेमण्याचा निर्णय वैध होता असं सांगितलं. पण जर ते मान्य केलं तर भरत गोगावले यांनी जारी केलेल्या आदेशाचा भंग करणाऱ्या ठाकरेंच्या आमदारांचं काय? शिंदे गटानं नेमलेल्या प्रतोदाचा आदेश मान्य करणे हे उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांसाठी बंधनकारक होतं. मात्र त्यांनी शिंदे गटाच्या प्रतोदानं दिलेल्या आदेशानुसार विधानसभेत मतदान करण्यास नकार दिला. पक्षांतरबंदी कायद्यानुसार प्रतोदानं दिलेल्या आदेशानुसार सदनाच्या पटलावर मतदान न करणं हे एवढं कारण संबंधित आमदारांना अपात्र ठरवण्यास पुरेसं असतं. पण मग असं असताना अध्यक्षांनी ठाकरे गटाच्या आमदारांना का अपात्र केलं नाही आणि तसं न करण्याचं त्यांनी वैधानिक कारणही दिलं नाही, असं आता ठाकरे गटाचं म्हणणं आहे. म्हणून आता त्या विरोधात ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टात धाव घेतल्याचं कळत आहे. दरम्यान आता सुप्रीम कोर्टात नार्वेकरांच्या निर्णयावर फेरसुनावणी होणार का आणि विधानसभा अध्यक्षांच्या निकालावर सुप्रीम कोर्ट नेमकी भूमिका काय घेणार, rahul narwekar कोर्टात त्यांची बाजू कशी मांडणार आणि तोवर ते विधानसभा अध्यक्षपदावर राहणार का याची चर्चा आता सुरू झाली आहे. कारण सुप्रीम कोर्टाची कारवाई सुरू होण्याआधीच राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू होईल असं बोललं जात आहे. त्यामुळे आधीच निकाल खूप लांबला आणि त्यात नार्वेकरांच्या निकालानंतर आणखी वेळ जाणार असं मत अनेकांकडून व्यक्त केलं जात आहे. तसंच सर्वोच्च न्यायालयात गेल्यावर न्यायालय किती तत्परतेनं त्या प्रकरणी सुनावणी सुरू करणार यावर आता महाराष्ट्राच्या भावी राजकारणाची दिशा ठरलेली आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? सुप्रीम कोर्टात ठाकरे गट शिंदे गटावर भारी पडणार का? नार्वेकरांना तिथं आपला निकाल बदलावा लागणार का? की मग निकाल लागेस तोवर निवडणुका पार पडलेल्या असतील तेव्हा ठाकरेंच्या बाजूने जरी निर्णय लागला तरी त्याला फार अर्थ उरणार नाही का? नार्वेकरांच्या निर्णयाकडे तुम्ही कसं बघताय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube channel देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.